राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन मेळावा हा पुण्यात संपन्न झाला. या मेळाव्यास पक्षातील आमदार, खासदार, ज्येष्ठ नेते हे उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील हजर होते. या मेळाव्यात त्यांचं भाषण हे विशेष ठरलं, कारण त्यांनी याच कार्यक्रमात मला प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा अशी विनंती थेट शरद पवारांना केली. त्यांच्या या वक्तव्यानंतर सर्वांच्याच भुवया ह्या उंचवल्या. तर दुसरीकडे जयंत पाटील यांचेच भाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांची गैरहजेरी ही चर्चेची ठरली. मामा जबाबदारीतून मुक्त होण्याची भाषा करतात तर भाचा थेट कार्यक्रमाला दांडीच मारतो. म्हणजे मामा भाच्याच्या मनात नेमकं चाललं तरी काय आहे, पाहूया तेच या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमास राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे हे गैरहजर होते. राष्ट्रवादी पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर शरद पवार यांना मानणारा एक गट निर्माण झाला, तर दुसरीकडे अजित पवार यांचा एक गट सत्तेमध्ये सहभागी झाला. काल राष्ट्रवादीचा वर्धापन दिन साजरा झाला, त्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी पुणे या ठिकाणी जमा झाले होते. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. मात्र एकीकडे राष्ट्रवादी पुन्हा एकदा एकत्र येणार असे सांगतानाच मात्र पक्षातील दोघेजण दुसऱ्या पक्षाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आता जोरात रंगतायत. कारण पुण्यातील बालगंधर्व सभागृहात मेळाव्यात जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली. पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनाम्याचे सूतोवाच केले. जवळपास 7 वर्ष ते प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत आहेत. 9 जानेवारी 2025 रोजी जयंत पाटील यांनी थोडे दिवस थांबा, राजीनामा देणार असं वक्तव्य केलं होतं. आता पुन्हा एकदा मला या जबाबदारीतून मोकळं करा म्हणत राजीनामा देण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये पाटील व भाजपच्या नेत्यांच्या भेटीगाठी ह्या वाढत चालल्या आहेत. यामुळेच जयंत पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आता रंगतायत. त्यातच जयंत पाटील यांचे भाचे तसेच राहुरीचे माजी आमदार तथा माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पक्षाच्या वर्धापन दिनाला दांडी मारली. एकीकडे सगळे नेते, पदाधिकारी हे कार्यक्रमस्थळी जमा झाले होते, तर तनपुरे यांची गैरहजेरी यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान तनपुरे हे भाजप वाटेवर असल्याच्या चर्चा देखील आहेत. राज्यात सत्ताधारी पक्षामध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. यातच राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे भाजपच्या वाटेवर आहे अशा चर्चा सुरू असतानाच यावर खुद्द तनपुरे यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. वरिष्ठ पातळीवर काय निर्णय चालले हे आधी पाहू, त्यानुसारच योग्य निर्णय होईल. तसेच राजकारणात सगळेच पत्ते हे उघडून दाखवायचे नसतात, योग्य वेळी योग्य निर्णय होईल असं सूचक वक्तव्य देखील त्यांनी काही दिवसांपूर्वीच केले होते. या सर्व घडामोडींमुळेच मामा भाच्याचं नेमकं चाललंय तरी काय अशा चर्चा रंगायला जोरदार सुरुवात झालीय. पुढे काय होईल हे येणाऱ्या काळातच समजेल. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Pune prime news.